नमस्कार, Ramas Creative Classमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपला बेसिक मेहंदी क्लासचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे 30 दिवस आपल्या ह्या क्लासला झालेले आहेत. काही जणांनी मला कमेंट केलेली की ते जेव्हा मेहंदी काढतात तेव्हा गोल काढतात आणि हात रंगवत असतात. तर हात रंगवण्याचे काही डिझाईन आहेत ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही पहिली डिझाईन आहे. आपण नॉर्मली हाताचा जो एक पेर आहे तो अशी एक रेष मारतो आणि तो पेर आपण पूर्ण भरून टाकतो. तसंच आपण हे भरून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपण बॉर्डर द्यायची की आपल्याला किती हात तिथे भरवायचा आहे. जर पूर्ण पाठीपुढे हात भरणार असाल तर मग बॉर्डर द्यायची गरज नाही, फक्त खालचीच आपल्याला बॉर्डर द्यावं लागेल. पण अर्धच जर बोट भरणार असाल तर तुम्हाला अशी त्याच्या चारी बाजूला इथे बॉर्डर असायला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा हात रंगून घ्यायचा आहे. दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण एक पेर घेतलं होतं, तर दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला 1.5 पेर घ्यायचा आहे, म्हणजे जरासं मोठी ही जागा आपल्याला ही भरून घ्यायची आहे. मी चारी बाजूला बॉर्डर दिली होती, त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे. तुम्ही थोडं जास्त किंवा कमी अशा पद्धतीने तुम्ही भरू शकता. तिसऱ्या डिझाईनमध्ये पहा, अशी तिरकी आपल्याला रेष द्यायची आहे आणि मग ते भरून घ्यायचं आहे. या अगोदर आपण सरळ रेष दिली होती आणि भरून घेतलं होतं. त्यानंतर ह्या चौथ्या रेषेमध्ये आपल्याला, चौथ्या डिझाईनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, व्ही आकार काढायचा आहे अशा पद्धतीने आणि त्यानंतर आपल्याला हे पूर्ण भरून घ्यायचं आहे. पाचव्या डिझाईनमध्ये आपल्याला व्ही आकार काढायचा आहे, पण तो अशा पद्धतीने काढायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला पूर्णपणे भरून घ्यायचे आहे मेहंदीने. तर हे दोन्ही आकार तुम्ही लक्षात ठेवा, एक आतमध्ये आहे आणि एक व्ही आकार बाहेर आहे. त्यानंतर आपण हे भरून घेणार आहोत. याच्यामध्ये मी काय तुम्हाला डिझाईन सुद्धा सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला ते सोपं होईल. तर पहा, ह्या 5 आपल्या डिझाईन झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही डिझाईन सुद्धा करू शकता. काय डिझाईन असणार ते पहा. सर्वात अगोदर आपण 2 बॉर्डर इथे द्यायचे आहेत. तर ही एक डिझाईन झाली. त्यानंतर इथे एक डॉट द्यायचा, ही एक डिझाईन झाली. किंवा तुम्ही आणखीन त्याला पूर्ण डॉट देऊ शकता, ही एक वेगळी डिझाईन होईल. असे इथे आपले ह्या 2 ते 3 डिझाईन झाल्या. त्यानंतर आपण जे स्पायरल, आपण जे हम्स शिकलो होतो ते हम्स काढायचे आहेत आणि त्याला आपण डॉट द्यायचे आहेत. ही सुद्धा एक डिझाईन होईल. त्यानंतर इथे आपल्याला ह्या 5-6 अशा रेषा द्यायच्या आहेत. जास्त जागा सोडायची नाही, थोडी थोडीशी जागा सोडायची आहे आणि आपल्याला ह्या रेषा द्यायच्या आहेत. ह्या ज्या डिझाईन मी दाखवते तुम्हाला, ह्या तुम्ही कोणत्याही डिझाईनवरती, म्हणजे कोणत्याही ते आता आपण जे 5 डिझाईन काढले ते की आणखीन आपण काढणार आहोत ते, त्याच्या खाली तुम्ही अशा पद्धतीने हे डिझाईन देऊ शकता. त्यानंतर इथे आपण पान काढायचं आहे. हे पान आपण शिकलेलो आहोत. एक पान काढू शकता का किंवा 3 पानं काढू शकता. इथे एक मोठा डॉट द्यायचा आहे किंवा याच्या खाली अजून छोटे छोटे होणारे असे जे डॉट असतात ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. अशा पद्धतीने हे तुम्ही डिझाईन वेगवेगळ्याला वापरू शकता. मध्ये आपण गोल काढायचा आहे किंवा इथे आपण डायमंड आकार काढायचा आहे किंवा इथे तुम्ही एलिफंट म्हणजे हत्ती काढू शकता किंवा तुम्ही कमळ काढू शकता, काही काढू शकता. तर इथे मी तुम्हाला एक डॉट देऊन दाखवणार आहे. हा डॉट आपला नॉर्मल आहे, याच्या बाजूला तुम्ही आणखीन एक बॉर्डर देऊ शकता किंवा अशा पद्धतीने तुम्ही डॉट देऊ शकता, म्हणजे डॉटची जी बॉर्डर आहे ती तुम्ही देऊ शकता. तर ही एक आपली डिझाईन तयार होईल. पहा, हे आपले डिझाईन आहे. त्यानंतर आणखीन एक सांगते, इथे आपल्याला हार्ट शेप काढून घ्यायचा आहे. हृदयाचा आपण आकार जो म्हणतो, पानाचा जो आकार म्हणतो तो आपल्याला इथे काढायचा आहे आणि त्याच्या खाली आपल्याला एक बॉर्डर काढायची आहे. पण बॉर्डर आपण तिरकी म्हणजे व्ही आकाराची आपण इथे ही बॉर्डर काढायची आहे, जे आपण अगोदरच्या डिझाईन मध्ये काढले होतं तेच काढायचं आहे. पहा, हा आपला व्ही आकार असेल, थोडीशी जागा सोडायची आहे. त्यानंतर हे जे पान काढलं आहे ना, या पानाला लागून आणखीन एक आपल्याला ही अशी बॉर्डर व्ही आकाराला द्यायची आहे आणि उरलेला जो भाग आहे तो आपल्याला पूर्ण रंगून घ्यायचा आहे. जो पानाची शेप आहे ना त्याच्याजवळ जरासं आपण जे हाताने न करता तिथे कोननेच करा आणि मग बाजूच्या आकाराला तुम्ही हाताने करू शकता. इथे पण मी तुम्हाला हार्ट शेपची आणखीन एक डिझाईन दाखवते. तर इथे आपण एका पेरच्या इथे ही लाईन मारून घ्यायची आहे मेहंदीने. त्यानंतर वरती थोडीशी जागा सोडायची आणि वरती आपल्याला हा पानाचा आकार काढायचा आहे आणि त्याच्या बाजूला आपल्याला पूर्ण मेहंदीने रंगून घ्यायचं आहे. ही डिझाईन पण खूप छान दिसते. आता मी तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन दाखवत आहे, पण तुम्हाला काय करायचंय, एकच डिझाईन सर्व हातांना द्यायची आहे, म्हणजे पाचही बोटांना द्यायची आहे. त्यानंतर इथे आपण जे हम्स काढले होते मोठे सी आकाराचे ते काढायचे आहेत आणि बाकीची पूर्ण जी जागा आहे ती आपल्याला मेहंदीने भरून घ्यायची आहे. तर जे आपण सी काढलेले आहेत ना त्याला तुम्ही बॉर्डर सुद्धा देऊ शकता आणि त्यानंतर रंगू शकता. इथे मी पेनाने स्टार करून घेतलेला आहे आणि जे बाजूचे जे त्याचे जे किनारे असतात ना त्याला आपल्याला मेहंदीने रंगून घ्यायचा आहे. आतला जो आकार असतो स्टारचा तो नाही रंगवायचा, बाजूचे आणि बाकीचं सर्व रंगून घ्यायचं आहे. त्यानंतर मी करंगळीच्या बाजूला दहावी जी डिझाईन काढली ना तिथे फुल काढलं, पण ते व्हिडिओमध्ये आलं नाही त्याच्यामुळे ते राहिलेलं आहे. मी जेव्हा शॉर्ट एक काढेल आणि त्यामध्ये दाखवेल. त्यानंतर अशा पद्धतीने हा चौकोन काढायचा आहे आणि त्याला पुन्हा एक चौकोनीही बॉर्डर द्यायची आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही कमळ काढू शकता, हत्ती काढू शकता किंवा आपण जे काही फुलं शिकलो आहोत ते फुल सुद्धा काढू शकता आणि बाकीचा जो भाग असेल उरलेला तो भागाला तुम्ही मेहंदीने रंगू शकता. अशा पद्धतीने इथे मी पूर्ण रंगून घेणार आहे आतमध्ये. त्यानंतर इथे आपल्याला मी डॉट देणार आहे. तुम्ही डॉट न देता तुम्ही हम्प सुद्धा काढू शकता किंवा त्याच्यावरती स्पायरल सुद्धा काढू शकता. जसं अगोदर आपण जे शिकलेलो होतो त्यापैकी काही तुम्ही इथे बॉर्डरला देऊ शकता. तर इथे मी पूर्ण बॉर्डर आतमध्ये मेहंदीने भरून घेतलेला आहे आणि आपली ही जे आहे इथे मी छोटे छोटे हे डॉट देऊन पूर्ण हे भरून घेणार आहे चौकोन. तर अशा पद्धतीने हे आपले 10 डिझाईन तयार झाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.